महाराष्ट्रासह राज्यभरातील लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यात. त्याचसोबत आचारसंहिता देखील जाहीर झाली आहे. सर्व राजकीय पक्ष, कार्यकर्ते, सरकारी आस्थापनांनी याचे पालन करणे अपेक्षित असते. पण अनेकदा सरकारी आस्थापनांना याचा विसर पडल्याचं दिसून येतं. अकोल्यामध्ये असंच दृश्य दिसून आलंय. अकोला पश्चिम विधानसभेत आगामी लोकसभा तसेच पोटनिवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. अकोला जिल्ह्यासह रिसोड मतदारसंघात 16 मार्चपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. आचारसंहिता सुरू असताना विविध राजकीय पक्षाचे बॅनर, फ्लॅक्स तसेच राजकीय पुढाऱ्यांचे बोर्ड काढणे किंवा झाकणे आवश्यक असते, पण असे होताना दिसत नाही. त्यामुळे अकोला महानगरपालिका तसेच नगरपालिकेने यावर कारवाईचा बडगा उगारलाय. प्रत्येक विभागाला शासनाच्या जाहिराती आणि प्रसिद्धी करणारे फलक झाकणे बंधनकारक आहे. असे असताना राज्य मार्ग परिवहन विभागाला कोड ऑफ कंडक्टचा विसर पडल्याचं दिसून आलंय. बहुतांश एसटी बसवर शासनातर्फे राबविण्यात आलेल्या विविध योजनांच्या जाहिराती अद्यापही फिरत आहेत. या प्रकारामुळे एसटी प्रशासनाकडून आचारसंहितेचा भंग होत असल्याचं चित्र आहे. निवडणूक आयोगाकडून एसटी विभागाला आचारसंहितेसंदर्भात सूचना प्राप्त झाल्यात की नाही, असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. Bureau report, Saprem Marathi.